मारणार तो.
नाही जमीन.
भेट घेतली आहे, काय नेमकं निवेदन होतं आपलं?
दादा, आम्ही वाघनगर कोल्हे हिल्स परिसरातील रहिवासी आहोत. पाण्याच्या पाणी पुरवठा आमच्याकडे अनियमित असतो. गेल्या दोन तीन वर्षापासून काय आम्ही दहा वर्षापासून आम्ही तिथे रहिवासी आहोत. सतत पाण्याची समस्या आहे, परंतु दोन वर्षापासून आमच्याकडे पाणी पुरवठा विभागाने व्यवस्था केलेली आहे, पाईपलाईन वगैरे आली, पण पाईपलाईन येऊन पण आमची आमचा भ्रमनिरास झाला आहे. रेग्युलर पाणी आम्हाला येत नाही, आठ आठ दिवस, दहा दहा दिवस. आता उन्हाळ्यामध्ये ठीक आहे की पाण्याची सर्व सर्वत्र समस्या असते, परंतु आता पावसाळा आला तरीसुद्धा आमच्याकडे पंधरा पंधरा दिवसात पाणी पुरवठा होतो. टँकरने आम्ही पाणी मागवतो. टँकरच्या पाण्यामुळे आमच्या घरामध्ये सतत आजार पण वाढलेला आहे. ठराविक काळापुरतं ठीक आहे की डीपी जळाली, पाईपलाईन फुटली, ते आम्ही समजू शकतो, परंतु आमची नेहमीची समस्या ही झालेली आहे. त्याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो की आमची जी समस्या आहे त्याच्यावर काहीतरी विचार व्हावा.
किती दिवसापासून तुमच्याकडे ही पाण्याची समस्या आहे आणि आता पाणी कसं येतं तुमच्याकडे केव्हा येतं?
नेहमीच आहे सर आमच्याकडे. आता जवळजवळ मागच्या आठवड्यात पण बारा दिवसानंतर आलं. आताही पाणी पुरवठ्यावाले म्हणतात की डीपी जळाली, अजून चार पाच दिवस येणार नाही, म्हणजे जवळ पंधरा दिवस होऊन जातील.
अच्छा.
आणि कचऱ्याचा पण भरपूर त्रास आहे.
बरं, यानंतर जेव्हा तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली त्यानंतर त्यांनी महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांना पाचारण केल्याचं असं समजतंय, काय नेमकं बोलणं आलं?
जिल्हाधिकारी साहेबांनी प्रा प्रांताधिकारी, एम एस सी बीचे इंजिनियर सर्वांना बोलवलं. त्यांच्या पुढे समस्या मांडली की यांच्या ज्या या नागरिकांची जी समस्या आहे याच्यावर काहीतरी व्यवस्था व्हावी आणि त्यांच्या निवेदन जर दिले जे दिलेलं आहे त्याचं समाधान व्हावं, नागरिकांची गैरसोय होऊ नये, काय ती तुम्ही पाठपुरावा करा असं सर्वांना सांगितलं.
नाव
नाव काय आपलं?
मी अनुराधा धायबर.
अजून?